Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
परभणीत राष्ट्रवादी अजित पवार गटाची संवाद बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा उत्साहात संपन्न. पाथरी काँग्रेस पक्षाला मोठा झटका, माजी नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी केले प्रवेश. परभणी शहरातील हॉटेल रामायणा येथे आज राष्ट्रवादी अजित पवार गटाची संवाद बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा भव्य उत्साहात पार पडला. राज्याचे मंत्री आणि जिल्ह्याचे संपर्कमंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमात पाथरी आणि मानवत येथील माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. या बैठकीला आमदार राजेश विटेकर, प्रताप देशमुख, माजी आमदार विजय भांबळे, LB Budhwant, Krishna Deshmukh Bhogavkar, Zakir Lala, Bhavana Nakhate, Nandatai Rathod यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा सोहळा ठरला परभणीतील राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू. live maharashtra digital न्यूजसाठी माबूद खान, परभणी.
वरिष्ठांना आम्ही इथलं सिच्युएशन जे आहे ते काही सगळ्या ठिकाणी सारखं आहे असं नाही. मी आज म्हणलोय ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, त्यांनी कसं आजमावलं एकतर्फे मला माहीत नाही, परंतु वरिष्ठांपर्यंत आम्ही संदेश देण्याचं काम मी माझ्याकडून करेन.
कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतली तुम्ही आज. काय नेमकी कार्यकर्त्यांची भावना होती? स्वबळावर लढावर लढण्याची होती?
त्याचा मी सांगताना खुलासा करू सांगितलं, कारण सगळ्या ठिकाणी सारखे नसेल, सगळ्या ठिकाणी सोबळ नसेल, सगळ्या ठिकाणी समोरासमोर नसेल, असं काही ना काही. पण एक शेवटपर्यंत अजून 7-8 दिवस आहेत, तोपर्यंत चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर मी आपल्याला सांगतो.
राष्ट्रवादीची तयारी आहे का स्वबळावर लढण्याची?
एक असणार काय आहे काय नाही. महायुती झाली तर महायुतीत लढणार, नाहीच महायुती झाली तर स्वबळावर लढावं लागणार आहे आणि लढणार.
पार्थ पवारांचा जो विषय आहे त्या विषयावर अजितदादांनी जोपर्यंत पूर्ण मुद्दा क्लिअर होत नाही तोपर्यंत राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे.
लावून धरलेली आहे, पण त्याची मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासाही केला आहे. त्यामुळे आता त्या विषयाला पुन्हा पुन्हा मी सांगतानाच सांगत असतो का इलेक्शनच्या अगोदर एखादा मुद्दा विरोधकांना लागतोच ना, तर त्याच मुद्द्यावर एखाद्या काम करत्या माणसाला त्या पक्षाला कुठून उतरण्यासाठी हा मुद्दा घेतलाय, अशाच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे.
500 रुपयाच्या बॉन्डवरती एवढी मोठी स्टंप ड्युटी वाचवण्याचा प्रकार आहे, तर योग्य वाटते का तुम्हाला?
दादा, मी एकदम एकदम डिटेलमध्ये मी काय ते ऐकलेलं नाही, वाचलेलं नाही. फक्त हे आपल्याकडूनच जे मिळतं त्याच्यावर मी भाष्य केलं, फार भाष्य करण्याचा अर्थ नाही. धन्यवाद.
धनंजय मुंडेंनी माझ्या
हे पहा, कोणी काय म्हणावं, कोणाचं काय सांगावं, ते अख्ख्या महाराष्ट्राचं मी कसं सांगू शकतो? माझ्या पुरतं आज परभणीत आलो, परभणीच्या नेत्यांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर, आमदारांसोबत बसलो. ती जे आहे तेवढ्या पुरतं सीमित राहून मला विचारावं असं माझी विनंती आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादीच्या माजी मंत्र्यांवर गंभीर आरोप आहे म्हणून जरांगे हत्येची सुपारी 2 कोटीला दिली आहे. कसं पाहता या सगळ्या?
मी सांगतानाच सांगतो, इलेक्शनच्या वेळेवर काय निघेल याचा भरोसा नाही, पण जो सत्तेत असतो त्याला तर असं करून काही नाकारून चालत नाही. विरोधक म्हणतो, त्याने त्याचा खुलासाच करत बसलं तर जनतेचे प्रश्न असतील, आज जरी आचारसंहिता असेल तरी आपत्तीसारखा जो काही मुद्दा आहे त्याच्यावर आजही सरकारला काम करावं लागतं.
असं वाटतं का त्यांच्या पूर्ण या भूमिकेचं?
नाही, त्या बाबतीत मी कसं सांगू? धन्यवाद.
धन्यवाद.